कल्याण पूर्व परिसरातील खडेगोळवलीसह ग्रामीण भागात गेल्या अनेक महिन्यांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे येथे नागरिक पाणी टंचाईच्या समस्येने त्रस्त आहेत. पाणी टंचाईबाबत नागरिकांनी अनेकदा महापालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्यात, निवेदनं दिली, मात्र पाणी समस्या जैसे थे आहे. अखेर शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत पाणी समस्या निदर्शनास आणून देत पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. यावेळी पालिका आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत पाण्याच्या दाबाबाबत कार्यवाही करण्यात येईल असं सांगितलंय. तसेच कल्याण पूर्व येथील बहुतेक ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचे कामही 90% पूर्ण झालंय. तर अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेली कामे येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील, त्यानंतर कल्याण पूर्वेतील पाणी समस्या निकाली लागेल असं आश्वासन देण्यात आलंय.
कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशेळे मानेरेपर्यंत खडेगोळवली आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजे कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी 2-2 3-3 दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ 39 लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडतायत, मला वाटतं 35 लाख प्रेशरने पाणी सोडतायत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या, अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी 1 तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये नांदिवली ठिकाणी एक टाकीचं काम 90% झालेलं आहे आणि 100 फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत 2 जलद गतीने काम सुरू करतोय आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं कामाचा वेग वाढवतोय, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल अशा पद्धतीचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे.